मला लहान पोरासारखं वाटतं असं करायला थोडस.
मग लहानच आहेस की.
नाही नाही, एवढी नाही ग, तीस वर्षाची. तुमच्यासाठी सारखं हायपोथेटिकल लहान.
ठीक आहे, त्याला पण उभे राहा म्हणजे तुला आवडत.
तर हा रस्ता मोकळाच नाही, त्याच्या गाड्या येतात ना, थोडस हे वाटतं.
मग
मोकळं झालं की उभं राहा.
हा, उभारणार आहे का वहिनी?
दोघे दोघे.
दोघी ना.
हे बघ किती सुंदर आहे डोंगर.
जा बघ, मोकळा आला.
ते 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 लहान मुलांच्या दृष्टीने जरा जास्त आहे.
सर्वात लहान तूच आहेस म्हणजे चल. त्याच्यापेक्षा तुझा आनंद घे सगळ्या जे हवं होतं ते.
सॉरी दादा.
सगळीकडे पोलीस थांबला, अलाउडच नाही वाटतं थांबायला.
हम्म ट्रॅफिक होतं ना आत्ताच्या टाइम.
हे चालते का का खाली उभं का?
चालतं हो.
चालतंय, झालं. जरा घेऊ का साईडला? काढला व्हिडिओ. आता म्हणजे मी जरा थांबू शांत, पण तू रस्ता चांगला घेईनस.
हम्म.
हम्म.
येईल तू घेणार नाही. हॅलो हॅलो
कसा केसाचा अवतार झाला त्यातच मी थांबले.
हॅलो
म्हणून लोक इथं खाली थांबले ते, तिकडं अलाउड नाही थांबायला म्हणून.
हॅलो सई हॅलो
बघा, स्टेट हायवे म्हणलं ना तुम्हाला, गावातला हायवे नाही हे.
हॅलो हॅलो.
छान वाटत.
हम्म.
हा पण मी पण म्हणते बघ, व्हिडिओ कॉल उभा राहायला येऊ.
उई! कडक कडक वाटतंय.
ए?
वहिनी, तुला जायचं? खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
हम्म?
सॉरी.